नमस्कार, इयत्ता पाचवीच्या माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा 2026ची उत्तरसूची जाहीर झालेली आहे आणि पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपरच्या उत्तरसूच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपली रोजची लाईव्हसुद्धा चालू आहे, सर्वांना माहिती असेल. आणि महत्त्वाचे मी व्हिडिओ पाचवी स्कॉलरशिप संदर्भातले अपलोड करत आहे. पेपर कसा सोडवायचा, काय करायचं तेही मी सकाळी अपलोड देखील केलेलं आहे, सर्वांनी पाहून घ्या. महत्त्वाची गोष्ट, पाचवीनंतर तुम्हाला पुढे सातवीला स्कॉलरशिप परीक्षेची तयारी आपल्या चॅनेलवरती नक्की करता येणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. ओके, आता आपण मंथनची उत्तरसूची लगेच चेक करूया, जो की 1 फेब्रुवारी 2026ला पेपर झालेला होता. ऑथेंटिक उत्तरसूची आहे, त्यामुळे सगळ्यांनी चेक करून घ्या. पहा, पेपर 1 75 प्रश्न पाहूया, पेपर 2 75 प्रश्न एक, आणि त्याचे स्पष्टीकरणसुद्धा दिलं आहे पहा या ठिकाणी उत्तराचं. 1चं 3, 2चं 1, 3चं 1, 4चं 4, 5चं 4, 6 1, 7 3, 8 4, 9 2, 10 3, 11 1, 12 2, 13 2, 14 3, 15 3, 16 4, 17 3, 18 2, 19 1, 20 4, 21 4, 22 3, 23 3, 24 4, 25 2, 26 3, 27 2, 28 1, 29 3, 30 2, 31 4, 32 2, 33 3, 34 2, 35 1, 36 4, 37 1, 38 3, 39 3, 40 2, 41 3, 42 2, 43 2, 44 2, 45 2, 46 2, 47 3, 48 3, 49 4, 50 2, 51 2, 52 4, 53 1, 54 1, 55 2, 56 2, 57 3, 58 4, 59 2, 60 1, 61 4, 62 1, 63 4, 64 3, 65 3, 66 1, 67 3, 68 2, 69 3, 70 2, 71 2, 72 3, 73 1, 74 3, 75 3. त्याच्यानंतर पेपर 2कडे जाऊया. पेपर 2चे सुद्धा 75 प्रश्न लगेच पाहूया या ठिकाणी. 1चं 2, 2चं 4, 3चं 2, 4चं 2, 5 1, 6 4, 7 3, 8 2, 9 1, 10 1, 11 4, 12 3, 13 1, 14 3, 15 2, 16 2, 17 1, 18 4, 19 4, 20 1. त्यानंतर 21 4, 22 3, 23 4, 24 1, 25 2, 26 2, 27 4, 28 4, 29 1, 30 2, 31 2, 32 3, 33 3, 34 4, 35 4, 36 1, 37 3, 38 2, 39 3, 40 4, 41 2, 42 3, 43 4, 44 3, 45 2, 46 2, 47 3, 48 1, 49 2, 50 1, 51 4, 52 3, 53 4, 54 3, 55 2, 56 3, 57 3, 58 1, 59 4, 60 1, 61 3, 62 4, 63 3, 64 1, 65 3, 66 2, 67 4, 68 2, 69 1, 70 4, 71 3, 72 4, 73 1, 74 1, 75 3. अशा पद्धतीने संपूर्ण 75 आणि 75 150 प्रश्न आपण पाहिलेले आहेत. म्हणजे एकूण जर पाहिलं तर 300 गुणांपैकी तुम्हाला किती गुण मिळतात नक्कीच व्हिडिओच्या खाली सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांना all the best, thank you so much.